नमस्कार. प्रियाची खूपच घाबरगुंडी उडालेली असते, कारण प्रिया चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तिने लपवलेलं सायलीचं गाठोडं तिथून गायब झालेलं असतं. त्यावेळेला प्रिया खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला तिथे नागराज येतो आणि नागराज प्रियाला बोलतो, काय झालं? त्यावेळेला प्रिया बोलते, अहो इथे ठेवलेलं ते सायलीचं गाठोडं गायब आहे, ते कुठे गेलं मलाच कळत नाही. त्यावेळेला नागराज बोलतो, काय सायलीचं गाठोडं गायब आहे? अगं तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, मी जे काही बोलते ना ते तुमच्या समोरच बोलतेय ना, तुम्हाला सांगतेय ना मी, तरीसुद्धा तुम्ही असं काय बोलताय? अहो जरा विचार करा तुम्ही. त्यावेळेला मात्र नागराज खूपच चिडलेला असतो. तर इकडे सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर आता तर माझं गाठोडंसुद्धा सापडलं. त्यावेळेला अर्जुन बोलतो, काही काळजी करायची गरज नाही सायली, आता तुम्ही बघाच मी कसं आणि काय काय करतो ते. तेवढ्यात मात्र तिथे प्रतिमा आलेली असते आणि प्रतिमा बोलते, काय झालं? अरे कसला विचार करताय तुम्ही, मला सुद्धा सांगा ना. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, प्रतिमा आत्या काही नाही, खरं सांगायचं तर अर्जुन सरांचं एक काम होतं, त्याच कामानिमित्त आम्ही इथे आलो होतो. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, खरं सांगू का सायली, तू जेव्हा जेव्हा येतेस ना तेव्हा मला खूप बरं वाटतं. इकडे नागराज आणि महिपत यांनी एका हवालदाराला फासावर लटकवलेलं असतं. त्यावेळेला लगेच मोठ्याने महिपत बोलतो, काय पाटील, खूपच मदत करायची हौस आहे ना तुला, आता तर बघ तुझी कशी वाट लावतो ते. काय करू, कोणती बॉटल फोडू म्हणजे हा खाली पडेल? हे ऐकताच नागराज बोलतो, कोणतीही फोड, पण ह्याची अवस्था याला दाखव. त्यावेळेला लगेच पाटील बोलतात, अहो अहो सर मला माफ करा, माझं चुकलं सर, असं प्लीज वागू नका, प्लीज प्लीज सर माफ करा. त्यावेळेला मात्र नागराज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला नागराज मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय आता इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज. तेव्हा मात्र लगेच महिपत बोलतोय, गप्प बस, जोपर्यंत तुला धडा शिकवत नाही ना तोपर्यंत मी सोडणारच नाही, नाही ना तुझी अवस्था खूपच बिकट केली तर बघ, नाव नाही सांगणार. त्यावेळेला मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पाटील हवालदार म्हणत असतो, प्लीज प्लीज सर मला सोडवा, प्लीज प्लीज प्लीज. पण काहीही केल्या महिपत ऐकायला तयार नसतो आणि महिपतनी तिथली एक बॉटल फोडलेलीच असते. तेवढ्यात मात्र तिथे अर्जुन आणि चैतन्याची दणक्यात एंट्री होते. अर्जुनने जोरात महिपतच्या घराच्या दरवाजावर लात मारलेली असते. तेव्हा महिपत चांगलाच घाबरतो. अर्जुन तावातावात येऊन महिपतचा गळा चावळतो, पण त्याच वेळेला तिथे बसलेल्या नागराजला बघून अर्जुनला धक्काच बसतो. त्यावेळेला मात्र पाटील हवालदार बोलतात, Arjun sir, Arjun sir please please मला यातून सोडवा ना, अर्जुन सर प्लीज. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, कशाला काळजी करताय, मी आलोय ना. त्यावेळेला चैतन्य बोलतो, अर्जुन सोडू नकोस या महिपतला. आणि नागराज काका तुम्ही तुम्ही या महिपतला सामील आहात? अहो नागराज काका, लाज कशी वाटली नाही तुम्हाला? त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, गप्प बस. आणि अर्जुन तुला इथे यायची गरजच काय होती? त्यावेळेला अर्जुन बोलतो, त्याशिवाय तुझी ही सगळी काळी थेरं मला कशी काय समजली असती? तेव्हा मात्र नागराज बोलतो, हे बघ अर्जुन, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अर्जुन प्लीज स्वतःचा गैरसमज करून घेऊ नकोस आणि असं वागूच नकोस. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं, आता मला या विषयावर अजिबात काहीच विचार करायचा नाही. त्यावेळेला मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच चैतन्य मोठ्याने बोलतो, अर्जुन या नागराजची धर. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अरे झिंजा उपटत त्याची फरफटत धिंड काढ. तेव्हा चैतन्य नागराजची झिंजा उपटत फरफटत धिंड काढत असतो आणि त्याच वेळेला महिपतला सुद्धा अर्जुन फरफटत नेत असतो. तेव्हा मात्र नागराज मोठ्याने बोलतो, अर्जुन तू हे काय करतोयस, तू हे योग्य करत नाहीस. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, लाज नाही वाटत? जेव्हा सिनियरला हे सर्व कळेल तेव्हा तर त्याला खूप मोठा धक्का बसेल, सिनियर खूपच हादरेल. मला तर याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तू असं कसं काय वागू शकतोस. त्याच वेळेला लगेच मोठ्याने चैतन्य ओरडत असतो आणि त्यावेळेला चैतन्य मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं, आता मला या विषयावर वादच घालायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, विषय इथल्या इथे थांबला नाही तर तुम्हाला फरफटत नेणार, तुम्ही एका हवालदाराला मारण्याचा प्रयत्न करत होतात असा आरोप तुमच्यावरती करणार. हे ऐकताच चांगलाच धक्का नागराज आणि महिपतला बसलेला असतो. त्याच वेळेला इकडे अर्जुनने त्यांची धिंड काढत पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर ते खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय चाललंय हे सर्व, तुम्ही सर्वजण असे काय वागताय? अरे यांना फरफटत का आणलंय? त्यावेळेला मोठ्यानी अर्जुन बोलतो, यांनी या हवालदारांना मारण्याचा प्रयत्न केला, महिपत आणि या नागराजची चांगलीच कसून चौकशी करा. हे ऐकताच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय हवालदार पाटील तुम्ही काय बोलताय कळतंय ना? तुम्ही या महिपतवरती आरोप करताय. तेव्हा लगेच हवालदार पाटील बोलतात, हो जे काही आहे ते खरं आहे आणि मी तेच सांगतोय, यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला आणि प्लीज सर यांना कठोरातली कठोर शिक्षा करा.
तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. इन्स्पेक्टर साहेब, याची कसून चौकशी झालीच पाहिजे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार तुम्ही काळजी करू नका, या माणसाची कसून चौकशी होणार. तेव्हा मात्र महिपत चांगलाच घाबरलेला असतो. त्यावेळेला महिपत बोलतो, अर्जुन तू जे काही करतोयस ना ते थांबव, कारण तुला खूपच महागात पडणार आहे. अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नादाला लागायचं नाही आणि जर माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर तरीसुद्धा तुझी वाट लावायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र महिपतला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला चैतन्य बोलतो, नागराज काका तुमची तर वाट लागणारच. रविराज काकांना जेव्हा हे समजेल तेव्हा तर तुम्ही चांगलेच फासावरतीच लटकणार असणार. त्यावेळेला लगेच महिपत मोठ्याने बोलतो, ए चैतन्य जास्त शहाणपणा करू नकोस, अरे तुला माहिती नाही तू कोणाशी पंगा घेतोयस ते. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं, पण अर्जुन सुभेदार हीच तर सर्व सुरुवात आहे. अर्जुन सुभेदार तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतोयस ना त्याचे पुरावे मी तुला मिळूच देणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, कुठेही ते पुरावे लपले असतील, अगदी पातळ्यात जरी असतील ना तरी सुद्धा मी ते खणून काढीन. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची महिपत, तुझी धिंड मात्र मी चांगलीच काढणार नाही ना या वेळेला तू जेलमधनं बाहेर येणार. बघ तुझी आता कशी अवस्था करतो ती, कितीही प्रयत्न कर तरी जेलमध्येच सडत राहशील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्जुनने तर पाटील हवालदारांना पकडून दिलेलंच आहे, पण खरोखर पाटील हवालदार खरी सायली कोण याबाबतचा पुरावा अर्जुनच्या हातात देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.